जय मल्हार चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना शैलेंद्र चौधरीचा नमस्कार. तरुणींच्या हत्या करणाऱ्यांना भर चौकात फाशी द्या, हिंदू सेवा साहाय्य समितीने मागणी या ठिकाणी केलेली आहे. शहादा तालुक्यातील सारंगखेड येथील अल्पवयीन मुलीचा खून करण्यात आला तस तोच किस्सा ताजा असताना फरीदाबाद हरियाणा येथील महाविद्यालयीन तरुणीचा भर दिवसा धर्मांध तौसिफ गोळी याने गोळी झाडून हत्या केली. अशांना भर चौकात खुलेआम फाशी देण्याची मागणी हिंदू साहाय्य समितीने निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांना केली आहे. निवेदनात निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर गांधी यांनी स्वीकारले असून धर्मांध तौसिफ हा तरुणीला बारावीपासून छळून तिला धर्मांतरण करून विवाह करण्यास सांगत होता. तिने नकार दिल्याने तौसिफने भर दिवसा भर रस्त्यात तिची हत्या केली. हे प्रकरण लव जिहादचे आहे असे तिच्या पालकांचे म्हणणे आहे. अनेक तरुणींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचे जबरदस्तीने धर्मांतरण केले जाते. जर तरुणीने नकार दिल्यास तिची हत्या केली जाते. अशा घटना आता नित्याच्याच झाल्या आहेत. महिलांवरील अशाच अत्याचाराच्या घटना टाळायच्या असतील तर कायद्यात तरतूद करून अशांना भर चौकात खुलेआम फाशी देण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर डॉक्टर नरेंद्र पाटील, कपिल चौधरी, जितेंद्र राजपूत, मयूर चौधरी, आनंदा मराठे, प्रवीण नांदेडकर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. शैलेंद्र चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय श्रीराम. नुकतंच शहादा तालुक्यातील सारंगखेडा या गावी एका अल्पवयीन मुलीवर तिची एकतर्फी प्रेमातून क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याच घटनेला थोडे दिवस होत नाही तेच काल फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी तौसिफ नावाच्या एका धर्मांधाने एका हिंदू मुलीचा भर रस्त्यावर गोळी झाडून तिची हत्या केली. तिच्या पालकांचं म्हणणं आहे की तिला तो धर्मांतरण करून विवाह करण्यासाठी तिच्यावर दबाव आणत होता. बारावीपासून सलग तिच्या मागावर होता आणि तिने नकार दिल्यामुळे त्याने ती हत्या करून आणलेली आहे. अशा महिलांवरील अत्याचाराच्या घटना सातत्याने घडत आहे. आम्ही हिंदू सेवा सहाय्य समितीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत की जे असे धर्मांध आहेत, वासनाधंद आहेत, त्यांना चार च भिंतींमध्ये फाशी देण्याऐवजी त्यांना भर चौकामध्ये फाशी द्या, म्हणजे पुढे असं कृत्य कोणीही करणार नाही. आणि सर्व भगिनींना आम्ही विनंतीही करतो की फक्त असं कोणी धर्मांध असेल, कोणी अत्याचारी असेल, त्याचा अत्याचार सहन करून घेऊ नका. किमान आपल्याजवळ किमान मिरचीचं तिखट काहीतरी छोट्या प्रमाणात आपल्याकडे किमान शस्त्र असली पाहिजे, जेणेकरून आपल्याला स्वतःचं संरक्षण करता येईल आणि तो आपल्या स्वसंरक्षणाचा अधिकार आहे. आम्ही शासनाला विनंती करतो की महिलांनाही स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांना शस्त्र बाळगण्याची परवानगी द्यावी आणि स्वतःचं संरक्षण करता यावं अशी परवानगी द्यावी, अशी आम्ही हिंदू सेवा साहाय्य समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत.